मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला एक प्रश्न विचारतो. आपण आजही पॅम्पलेट वाटता का? कधी लक्ष देऊन बघितलंय का की आज वाटलेला पॅम्पलेट हे उद्या भेळीच्या दुकानामध्ये 100% बघायला मिळतात? याचाच अर्थ आपण केलेला 1000 रुपयाचा खर्च हा उद्या अगदी शून्य होतो. आणि दुसरीकडे एक Instagram वरती रील बनवली, तिला अगदी 100 ते 200 रुपयामध्ये प्रमोट केलं तर ती रील 5000 लोकांपर्यंत आरामात पोहोचणार. एकीकडे 10,000 पॅम्पलेट वाटल्यावरती फक्त 20 ते 25 ग्राहक हे आपल्याकडे येणार आणि दुसरीकडे फक्त 150 ते 200 रुपयामध्ये Instagram रीलच्या माध्यमातून आपल्याला 400 ते 500 ग्राहक हे सहज मिळतील. हाच फरक समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. Traditional marketing versus modern marketing. तर मग हा व्हिडिओ बघा, कारण हा व्हिडिओ आपला व्यवसाय 10x पद्धतीने कसा ग्रो करेल हे समजून घेण्याचं एक शास्त्र आहे. आज भारतात 85% व्यवसाय हे पारंपरिक जाहिरातींवरती अवलंबून आहेत. Pamphlet, hoarding, banner, flyer, brochure हे सर्व काही ते करतात, पण त्याचा परिणाम आपल्याला दिसून येत नाही. आणि याच कारणामुळे गेल्या 5 वर्षांमध्ये 50% व्यवसाय हे बंद होताना आपण बघतोय. कारण ग्राहक वर्ग हा आता प्रिंट मीडियामध्ये नाही तर डिजिटल मीडियामध्ये कन्वर्ट झाला आहे. Instagram reels, Facebook ads, Youtube, Google या सर्व प्लॅटफॉर्मवरती आपला ग्राहक आज भेटतोय, सर्च करतोय आणि खरेदी करतोय. तुम्ही पाटी लावली आहे चौकात आणि तुमचा ग्राहक स्क्रोल करतोय मोबाईलवर, याचा अर्थ तुम्ही केलेलं ठिकाण, तुम्ही निवडलेले advertising चं माध्यम हे योग्य आहे का, हे आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचत आहे का, हे बघण्याचं आपलं एक काम आहे. सगळ्यात पहिलं traditional marketing समजून घेऊया. यामध्ये येतं pamphlet, banner, newspaper ads, radio, television आणि यासारखे अनेक माध्यम. याचे फायदे काय ते पण समजून घ्या. लोकांना प्रत्यक्ष दिसतं, मोठ्या ब्रँड्सना मास इम्पॅक्ट मिळतो आणि गावाकडे अजूनही बॅनरला प्रतिसाद दिला जातो. पण मर्यादा काय, तर खर्च हा प्रचंड येतो. TV जाहिराती बघितल्या तर त्या लाखोमध्ये येतात. टार्गेटेड ऑडियन्स नाही. पॅम्पलेट वाटणं असो किंवा प्रिंट करणं असो आणि लोकांपर्यंत जाणं असो, तर यामध्ये लोकांना आता रस नाही. अगदी 90% लोकांना यामध्ये रस नाही हे आपण बघतो. मेजरमेंट नाही, म्हणजे किती ग्राहकांपर्यंत आपला पॅम्पलेट पोहोचलंय किंवा किती लोकांनी असं योग्य प्रकारे त्याची ॲडव्हर्टाइजमेंट बघितली याचं कुठेही मोजमाप मिळत नाही.
याचं उदाहरण बघूया. एका गावात एका दुकानदाराने तब्बल 10,000 पॉम्पलेट dasara दीपावली ऑफरसाठी प्रिंट केले, वाटले, तर याचा खर्च येतो साधारण 12,000. यामध्ये वाटण्याचा खर्च, प्रिंटिंग कॉस्ट सगळं काही. आणि या माध्यमातून ग्राहक आले 25. तर आपण जर हिशोब केला तर एका ग्राहकावरती आपला तब्बल 480 रुपये प्रत्येकी खर्च होतो. तर हा खर्च करणं योग्य आहे का, हा एकदा आपण विचार करायला हवा. आता बघूया मॉडर्न marketing अर्थात digital marketing. यामध्ये येतं Facebook ads, Instagram reels, Google ads, SEO, WhatsApp marketing आणि बरंच काही. याचे फायदे काय, तर तुम्ही टार्गेट ऑडियन्स अर्थात जर तुम्हाला 18 ते 30 या वयोगटातील ऑडियन्सपर्यंत तुमची ॲड, तुमचं व्यवसाय पोहोचवायचा असेल तर तो तुम्ही digital marketing माध्यमातून करू शकता. यामध्ये कॉस्टही कमी लागणार, अर्थात सुरुवात ही फक्त 100 रुपयापासून करू शकता. मेजरमेंट म्हणजेच तुमच्या व्यवसायाचा जर तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट केली, marketing केली तर तुम्हाला याची रीच, क्लिक्स, सेल्स हे सगळं काही रिपोर्टमध्ये तेही आपल्या मोबाईलवरती बघायला मिळणार. आणि याचसोबत जर तुम्ही marketing करत असाल तर तो तुमचा रीच हा ग्लोबली एक्सपांड करतो. म्हणजे काय, तुमचा व्यवसाय हा गावापुरता मर्यादित न राहता तो मोठ्या पातळीवर विस्तारित होतो आणि याचा फायदा हा आपणही घेत आहोत. उदाहरण बघायचं तर एका कपडे दुकानाने dasara दीपावली निमित्त एक Facebook ॲड लावली, त्यावरती त्यांनी तब्बल 1000 रुपयांचा खर्च केला. तर ती 1000 रुपयांची ॲड ही 50,000 लोकांपर्यंत आरामात पोहोचेल आणि ते असतील तुमचे टार्गेटेड ऑडियन्स. म्हणजेच दुकानावरती येणाऱ्या ग्राहकांची संख्या ही जास्त टक्क्यांमध्ये असेल. साधारण आपण जरी 10% पकडली तर 5,000 लोक हे तुमची जाहिरात बघतील आणि त्यामध्ये 10% अर्थात 500 लोक हे तुमच्याकडे 100% भेट देतील. याचा खर्च जर बघितला आणि हिशोब जर लावला तर एका ग्राहकामागे तुम्हाला खर्च हा फक्त 2.5 रुपये प्रति ग्राहक येईल. तर मग पारंपरिक माध्यमातून केलेली marketing आणि आधुनिक पद्धतीने केलेली marketing याचा खर्च बघता आपण विचार करायला हवा की आपण कोणत्या marketing ला प्रेफरन्स द्यायला हवा. ग्राहकाला फक्त जाहिराती नको असतात, त्यांना भावना हवी असते. ट्रेडिशनल ॲडमध्ये एक वेळ इमोशनल ॲड्स होत्या. जुन्या TV जाहिराती बघितल्या आणि आठवल्या, त्या घराघरात पोहोचल्या. पण आज लोक TVपेक्षा Youtube जास्त बघतात. मॉडर्न marketing मध्ये तुम्ही डायरेक्ट संवाद साधू शकता. व्हॉट्सॲपवर बर्थडे मेसेज, Instagram वर इंटरॅक्टिव्ह पोल, रील्समध्ये मागे पडलेलं काम अर्थात बिहाइंड the scenes, अर्थात यामुळे ग्राहकांना वाटतं हा ब्रँड माझ्याशी बोलतोय आणि हा पर्सनल बॉन्ड व्यवसायाला रिपीट कस्टमर्स 100% मिळवून देतो. खरं सांगायचं तर प्रोडक्ट विकणं नाही, भावनाच विकल्या जातात आणि मॉडर्न मार्केटिंगमध्ये त्या भावना या 100% पोहोचवल्या जातात. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये हा बदल घडवून आणायचा असेल तर लगेच आमच्याशी संपर्क साधा. फ्युजन मीडिया अँड marketing, तुमच्या व्यवसायाला डिजिटल विंग्स देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट, ट्रेडिशनल वाईट नाही, मॉडर्न सर्वोत्तम नाही. योग्य मिक्स केला तर जादू ही 100% होते. उदाहरण, एका स्वीट शॉपने गावातल्या लोकांसाठी बॅनर लावला आणि सोबतच शहरातल्या लोकांसाठी Instagram रील्स प्रमोट केल्या. परिणाम काय? गावातल्या लोकांना बोर्ड दिसला आणि शहरातल्या लोकांना रील्स दिसल्या. अर्थात दोन्हीही क्राऊड दुकानात बघायला मिळाले. यालाच म्हणतात 360 डिग्री marketing strategy. लक्षात ठेवा, marketing म्हणजे खर्च नाही, इन्व्हेस्टमेंट आहे. आणि मी हे वारंवार सांगतोय, कारण योग्य marketing म्हणजे 1 रुपयात 10 रुपयांचा परतावा मिळण्याचं एक साधन आहे. तर मित्रांनो, आज आपण समजलो traditional marketing versus modern marketing. Traditional अर्थात विश्वास, फिजिकल प्रेझेन्स आणि मॉडर्न म्हणजे टार्गेटेड, मेजरेबल. कमी खर्चात जास्त परिणाम हवा असेल तर दोन्हीचा योग्य वापर करावा, त्यानेच यशस्वी ब्रँड हे आपलं 100% लोकांना दिसून येईल. आजच ठरवा, तुमचा व्यवसाय अजूनही जुन्या पद्धतीत अडकून आहे का, की तुम्ही बदल स्वीकारून मॉडर्न marketing वापरणार आहात? मी आहे Dr. Updesh Mote, brand and marketing expert. आणि जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाला 10x पद्धतीने ग्रो करायचा असेल तर फ्युजन मीडिया मार्केटिंगला आजच संपर्क साधा. लक्षात ठेवा, जुनी पद्धत विसरू नका, कारण जुनं ते सोनं आहे. पण नवी पद्धत शिकली नाही तर स्पर्धक पुढे जातील आणि तुम्ही मागे राहाल. यामुळे डिजिटल मीडियाचा आणि traditional मार्केटिंगचा दोन्हीचा सोबत संगम ठेवून लाभ घ्या आणि आपला व्यवसाय हा 100% ग्रो करा. धन्यवाद.